नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसापूर्वी कंडिशनल सेंटेन्सवर मी एक व्हिडिओ बनवला होता आणि तो बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाहिला देखील. आणि त्या व्हिडिओच्या शेवटी मी म्हटलं होतं, जर तुम्हाला मिक्स कंडिशन शिकायचं असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समधून सांगा. आपल्या एका सबस्क्रायबरने तशी विनंती केली की सर, मिक्स कंडिशन्सवर तुम्ही एखादा व्हिडिओ बनवा ज्याच्याबद्दल डिटेल सांगा. सो जर तुम्हाला मिक्स कंडिशन शिकायचं असेल तर पहिल्यांदा ज्या चार कंडिशन्स आहेत, condition zero, first, second and third, ह्या समजणं गरजेचं आहे. अर्थात मिक्स कंडिशन समजताना तुम्ही जनरली आज condition second and condition third समजलं तर तुम्हाला ही सगळी वाक्य बनवता येतील. सो बघा, कंडिशन सेकंड काय सांगतं, कंडिशन थर्ड काय सांगतं. मराठीमध्ये जेव्हा तुम्ही विचार कराल, मराठीत एकच अर्थ होईल. जसं की if I knew the address, जर मला पत्ता माहीत असता, माहीत आहे का? नाही, माहीत असता. I would tell you, मी तुला सांगितलं असतं. If I had known the address, Marathi अर्थ तोच होईल, जर मला पत्ता माहीत असता. I would have told you, मी तुला सांगितलं असता. मग ह्या कंडिशन सेकंड अँड थर्डमध्ये काय फरक आहे? सो लक्षात घ्या, दोन्हीही वाक्य ही अनरिअलिस्टिक आहे. पत्ता माहीत असता, माहीत आहे का? पत्ता माहीतच नाही. सो इमॅजिन करताय तुम्ही दोन्ही वाक्यांमध्ये, इथे सुद्धा इथे. पण याच्यामध्ये बेसिक फरक काय बघितलात का, की पहिल्या वाक्यामध्ये आपण जेव्हा सिंपल पास्ट यूज करतोय, लक्षात आलं, म्हणजे जी रचना आहे ना सिंपल पास्टची आहे, आणि दुसऱ्या वाक्यात आपण हॅड वापरतो म्हणजे परफेक्ट पास्ट. सो हाच फरक आहे. जर तुम्ही पहिल्या इफ क्लॉजमध्ये सिंपल पास्ट वापरलं तर तुम्हाला इकडे नेहमी वुड वापरायचं आहे. लक्षात आलं का? वुड. आणि जर तुम्ही इकडे हॅड म्हणजेच परफेक्ट पास्ट वापरलं तर तुम्हाला इकडे नेहमी वुड have वापरायचं आहे. हे कंडिशनलचा रूल आहे. लक्षात आलं? आता प्रश्न असा आहे की सर, जर इकडे सिंपल पास्ट वापरला, इकडे परफेक्ट पास्ट वापरलं तर ते कोणत्या टेन्समध्ये जातात? आता लक्षात घ्यायचं, जेव्हा तुम्ही सिंपल पास्ट वापरता तेव्हा तुम्ही ऍक्च्युली हे वाक्य प्रेझेंटमध्ये बोलत असता. हे जे पहिलं वालं वाक्य आहे ना कंडिशन सेकंड, हे प्रेझेंटमध्ये बोलत असता. म्हणजे फॉर एक्झाम्पल इमॅजिन करा, तुम्हाला आत्ता कोणी विचारतोय ऍड्रेस या क्षणाला, आता तुम्ही लेक्चर बघताय, इमॅजिन करा तुम्हाला कोणीतरी ऍड्रेस विचारतोय आणि तुम्ही त्याला म्हणते if I knew the address, मला आता जर ऍड्रेस माहिती असता I would tell you. लक्षात आलं? सो सिम्पली हे पहिलं वाक्य हे नेहमी प्रेझेंट बद्दल बोलतं. तर दुसरं वाक्य कशाबद्दल म्हणतं, तर हे पास्टमध्ये बोलतं. जसं की परवा तुम्हाला एक व्यक्ती भेटला आणि तुम्ही त्याला ऍड्रेस नाही सांगितला, ओके, काल भेटला, पाच दिवसापूर्वी भेटला होता आणि तुम्ही तेव्हा त्याला ऍड्रेस नाही सांगितला, बरोबर. आता तुम्ही तुम्हाला जर कोणी विचारलं की तू त्याला का सांगितला नाहीस ऍड्रेस, बरोबर, why didn't you tell her tell him address. आता तुम्ही म्हणताय if I had known the address I would have told you, म्हणजे त्यावेळी जर मला माहिती असता तर त्यावेळी मी त्याला सांगितलं असता.
So it's a past. लक्षात आलं? आता मिक्स कंडिशन्स मध्ये काय असतं? मिक्स कंडिशन मध्ये जनरली if clause आहे तो प्रेझेंट मध्ये असतो, पण त्याचा परिणाम आपण हा पास्ट मध्ये घेऊन जातो. आणि if clause कधी परफेक्ट पास्ट म्हणजे पास्ट मध्ये असतं, पण त्याचा जो परिणाम असतो तो आपण प्रेझेंट मध्ये, म्हणजे वुड. म्हणजे थोडक्यात काय माहितीये का, इकडे सिंपल पास्ट वापरायचा ज्याची भाषा आणि इकडे वुड have वापरायचा, आणि इकडे हॅडची रचना केली तर तिकडे फक्त वुड वापरायचं. याला म्हणतात मिक्स कंडिशन्स. आता याच्यामध्ये सुद्धा सगळेच काही वापरात नाही आहेत खूप जास्त, जास्त वापरात कुठला आहे? सो बघा, if clause हा हॅड मधला आणि म्हणजे पास्ट मधला, त्याचा परिणाम प्रेझेंट मध्ये वुड मध्ये. कसं बघा इकडे, जर मी ट्रेन मिस केली नसती, म्हणजे तुम्ही ट्रेन मिस केली, आता जेव्हा बोलताय ना या क्षणाला तुम्ही सकाळी ट्रेन मिस केलेली आहे. सो तुम्ही तुमच्या मित्राला म्हणताय की जर मी ट्रेन मिस केली नसती, if I had not miss the train. लक्षात आलं का? सो हे तुम्ही भूतकाळात बोलताय. भूतकाळात मी ट्रेन मिस केली नसती, मी आता तुमच्या सोबत असतो या क्षणाला, आता जेव्हा बोलताय. सो जेव्हा तुम्ही आत्ताच बोलताय तुम्हाला प्रेझेंट यूज करायचं आहे. लक्षात आलं? सो हे पास्ट मधला नाही, हे आत्ताचा तुमचा इफेक्ट आहे त्याचा. मी आता तुमच्या सोबत असतो. सो I would have नाही, I would be. लक्षात आलं का? वुड वापरा, I would be with you. म्हणजे तुम्ही if clause past मध्ये वापरताय पण त्याचा इफेक्ट आहे म्हणजे तरवालं वाक्य हे तुम्ही प्रेझेंट वालं, याला म्हणतात मिक्स कंडिशन्स. लक्षात आलं? आता इथे बघा, जर तुला इथे काम करायचं होतं, म्हणजे तुला इथे काम करायचं होतं आत्ता, लक्षात आलं? आत्ता म्हणजे प्रेझेंट मध्ये बोलतोय, म्हणजे तुम्हाला आता हॅड वापरायचं नाही, सो तुम्हाला सिंपल पास्ट वापरायचं आहे. If you wanted to work here, तू इंग्रजी शिकायला हवा होतास अगोदर. लक्षात आलं का? म्हणजे आता प्रेझेंटमध्ये तुला काम करायचंय पण तीच त्याचा परिणाम जो तुम्ही सांगताय तर वाला वाक्य भूतकाळात व्हायला हवं होतं. आता या ठिकाणी वुड have नाही वापरणार आपण, या ठिकाणी तुम्ही जनरली should have वापरणार. You should have learned English. लक्षात येत आहे का? सो इथे तुम्ही जनरली अपेक्षा काय करता, जर इथे सिंपल पास्ट वापरलं तर तुमची अपेक्षा असते की फक्त वुड वापरा, पण इथे तुम्ही should have वापरलं म्हणजे लाईक वुड have. लक्षात आलं? पण ही जी रचना आहे ना, दुसरी वाली रचना, ही मोस्टली वापरात नाहीये जास्त, फक्त आपण मिक्स कंडिशन्स मध्ये घेतोय. सगळ्यात जास्त वापरात असणारी रचना ही आहे, लक्षात ठेवा ही, की हॅड इकडे वापरतो आणि त्याचा परिणाम आता प्रेझेंट मध्ये दाखवतो. जसं की आता बघा, जर मी लवकर झोपलो असतो ना, म्हणजे काल मला उशीरच झाला झोपायला, पण मी काल जर लवकर झोपलो असतो, आता तुम्ही काय म्हणणार, if I had बरोबर, I had. आता झोपण्याला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने इंग्रजी म्हणू शकता, तुम्ही हॅड वापरलंय. So if I had gone to bed early, ठीक आहे. तुम्ही म्हणाला if I had slept म्हटलं असतं तरी चाललं असतं, तुम्ही म्हणू शकता वेगवेगळ्या पद्धतीने, पण तुम्हाला हॅड वापरायचं आहे. सो हे भूतकाळात घडलं असतं. आता अपेक्षा काय आहे की इकडचं वाक्य आपण वुड हॅवमध्ये बोलणार, बरोबर. हे जनरली कंडिशनचा रूल असतो. पण मिक्स कंडिशनमध्ये असं असतं की जर हे भूतकाळात घडलं असतं तर त्याचा परिणाम आता प्रेझेंटमध्ये आता काय असतं, तर आता लवकर उठलो असतो, आत्ता या क्षणाला मी उशिरा उठलोय पण आता मी लवकर उठलो असतो, तर I would get up early now. लक्षात येतंय का? सो जर भूतकाळात हे घडलं असतं तर त्याचा परिणाम प्रेझेंटमध्ये असा असता. हे तुम्ही मिक्स कंडिशनमध्ये सांगताय. किंवा दुसरं वाक्य बघा, जर तू तिकीट खरेदी केलं असतंस, म्हणजे लॉटरीचं तिकीट आहे असं समजा, ठीक आहे, आणि आता रिझल्ट लागणार आहे या क्षणाला. आता आता तुम्ही तुमच्या मित्राला म्हणताय की तुझ्याकडे तर तिकीट नाहीये, पण समजा जेव्हा तिकीट होतं खरेदी करायचं आठवड्याभरापूर्वी, तेव्हा तू जर खरेदी केलं असतंस, सो जे तुम्ही परिणाम जर if clause आहे तो भूतकाळात सांगताय. If you had bought ticket, lottery ticket of course, तर तू एक कोटी जिंकू शकतोस नाव, आत्ता. लक्षात आलं का? सो इथे could have नाही वापरायचंय, you could. Okay, तर तू जिंकू शकतोस, you could win one crore. लक्षात आलं का? सो बेसिकली आपण त्याचा परिणाम आता प्रेझेंटमध्ये बोलायचा प्रयत्न करतोय. सो इथे could have नाही आपण म्हणत. जर मी श्रीमंत असतो, म्हणजे आत्ता बरं का, आज ह्या सिच्युएशनमध्ये मी श्रीमंत असतो, म्हणजे तुम्ही सिंपल पास्ट वापरताय. If I were rich, if I were rich म्हणजे आत्ता, तर मी काल ती कार खरेदी केली असती. आता ही परिणाम जो आहे ना तो भूतकाळातला दाखवताय. सो अशा वेळी I would have, I would have bought that car yesterday. So basically तुमच्या लक्षात आलं, इथे तुम्ही सिंपल, इथे हॅड नाही वापरला, इथे सिंपल पास्ट ठेवला. अपेक्षा काय होती की तुम्ही वुडच फक्त वापरा, पण तुम्ही काय वापरलं, वुड have, कारण तुम्ही प्रेझेंट मधला तुमचा if clause आहे, पण तुम्ही त्याचा परिणाम जो आहे तर हा पास्टमध्ये सांगायचा प्रयत्न करताय. सो जनरली लक्षात घ्या, ही कंडिशन जी आहे ना मिक्स कंडिशनमध्ये जास्त वापरली जाते. जिथे आपण म्हणतो की if I had, मी भूतकाळात असं काही केलं असतं, तर आत्ता असं असतं. ओके, इमॅजिन करताय. सो एखादं वाक्य तुम्ही सुद्धा इमॅजिन करू शकता का? जसं की मी कॉलेजमध्ये असतानाच इंग्रजी शिकलो असतो तर आत्ता मी चांगल्या पोस्टवर असतो. काही तुम्ही इमॅजिन करू शकता. सो एखादं वाक्य इमॅजिन करा आणि वाक्य लिहिण्याचा प्रयत्न करा. तुमच्या रिप्लायची वाट बघतोय, तुमच्या कॉमेंटची वाट बघतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.